मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
राज्य कर्मचारी सोसायटीचे चेअरमन श्री. बाळासाहेब भोजने यांच्या वतीने पोलीस आपल्या दारी उपक्रमाचे आयोजन. पोलीस आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढावा तसेच गुन्हेगारीवर आळा बसावा. पोलीस हे नागरिकांच्या रक्षणासाठी अहोरात्र परिश्रम घेतात. गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे. यासाठी पोलीस आणि नागरिक यांच्यातील संवाद महत्त्वाचा आहे. यासाठी राज्य कर्मचारी सोसायटीचे चेअरमन श्री. बाळासाहेब भोजने यांच्या वतीने राज्य कर्मचारी वसाहतीमध्ये पोलीस आपल्या दारी या उपक्रमाचे आयोजन संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग विश्वास पाटील उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार श्री. बाळासाहेब भोजने यांनी केला. यावेळी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांशी संवाद साधला. या कार्यक्रमास राज्य कर्मचारी सोसायटीचे सेक्रेटरी लोटन सोनवणे, संचालक किरण बोरसे, राजेंद्र भावसार, लखुजी महाजन, बारकू वाघसर, बाळासाहेब जाधव, वाकचौरे साहेब गायकवाड, अशोक शिंदे, श्री बाविस्कर, ॲडव्होकेट मिलिंद कुरकुटे, मयूर थोरात, पंडित किरण देशमुख, हिरे साहेब, वैष्णव शेळके, मिलिंद मुळे, आभाळे, मिलिंद तारे, भरत जाधव, वैद्यसर, नाठेताई, वाघताई, वायकरताई, श्री बाळकृष्ण पवार, श्री तांबट सर, श्री धुमाळ, श्री मुळे दादा यांच्यासह राज्य कर्मचारी वसाहतीतील नागरिक, महिला मोठ्या संख्येने या उपक्रमास उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आभार श्री संदीप भोजने यांनी मानले.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.